रडायला
मॅडम, मला गावाहून फोन आला होता. माझी आई माझी आई माझी आई गेली हो.
रडायला लागला जोरात. अगं अशी कशी तू अचानक गेलीस तर अर्जुनला कोण बघणार? शालिनी का बोलताय? अहो काय चुकीचं बोलले? मला दुसऱ्या बाईची सोय करायला वेळ नको का? आणि काय ग, किती दिवस जाणार आहेस तू?
माहिती नाही मॅडम, माझी आई एकटीच असते तिकडे,
आजी हा
एकटीच असते तिथे. मला तिची सोय करावी लागेल. कदाचित कदाचित मी नाही येणार कधीच.
काय परत येणार नाहीस? मग अर्जुनला कोण? नवीन बाई मिळून थांबावं लागेल. तेवढ्या सरपोतदार बोलले, तू बोलतेस ते बरोबर आहे, एक काम कर, दुसरी आया शोधावी लागेल आपल्याला. साहेब त्याचं काहीच टेन्शन घेऊ नका.
साहेब, तुम्ही त्याचं काहीच टेन्शन घेऊ नका. माझ्या ओळखीची एक बाई आहे, लीला आहे त्यांचं नाव. ते खूप छान सांभाळेल अर्जुनला. मी बोलली आहे त्यांच्याशी, ते येणार इथे आणि ते तयार पण झाले आहेत काम करण्यासाठी. खूप छान काम करतील त्या. सॉरी, मी तुम्हाला विचारलं नाही, पण पण त्या तयार आहेत साहेब यायला.
वयानं जरा मोठे आहेत पण अर्जुनला त्याच्या आजीवाने सांभाळतील.
वयाने जरा मोठे आहेत, पण अर्जुनला अगदी त्याच्या आजीसारखं सांभाळतील. मला कदाचित कदाचित मला इथे यायला कधीच जमणार नाही.
ओके. काय परत येणार नाहीस? मग आमच्या अर्जुनचं काय? नवीन बाई मिळूपर्यंत तिच्याकडे तर रुळायला वेळ लागेल ना.
मावशी.
तेवढ्यात मा तेवढ्यात मावशी बोलली, तनिषा बोलली, तुम्ही लगेच डायरेक्ट घेऊ नका, ती तनिषा येईल तुमच्याकडे.
त्याची सोय,
तनिषा बोलली, मावशी थांबा, मी आहे ना काळजी घ्यायला, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मॅडम टेन्शन तुम्हाला, ही सांभाळणारे बाळाला.
या अर्जुन,
त्याचं काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही साहेब.
नाही नाही अर्जुन काहीच नाही झालं.
नाही, थांबा.
Madam tension.
या ताई. अर्जुन ये. अरे वा.
तेवढ्या सुजित बोलला, तनिषा काय करतेस तू? तू करणार आहेस काय? तुझं कॉलेज बिलेज सगळं राहिले, बाळाला सांभाळायचं काम आयाच असतं आणि त्यासाठी आयाच ठेवावी लागेल.
सुजित अरे.
सरपोतदार बोलले, तू बरोबर बोलतोयस. ते इकडे लेफ्ट ऑफ कॅमेरा सरपोतदार, इकडे लेफ्ट ऑफ कॅमेरा.
हं.
हा सुजित अरे ॲक्शन.
सु
सरपोतदार बोलले, सुजित तू बरोबर बोलतोयस, तेच खरं आहे, दुसरी आया शोधावीच लागेल.
त्याचं तुम्ही टेन्शनच घेऊ नका साहेब. माझ्या ओळखीच्या एक बाई आहे, ते सुद्धा आया म्हणून काम करतात. त्यांचं नाव लीला आहे. त्या अर्जुनचा खूप चांगला सांभाळ करतील.
हा, तुमच्या ध्यानात असेल नंतर तेवढं तनिषा.
हा, पण अर्- अर्जुनची चांगली काळजी विचारल्याशिवाय मी हे सगळं केलंय साहेब, माझी चूक झाली. पण त्या हे काम करण्यासाठी तयार आहेत.
त्या अर्जुनला आजीवानी सांभाळतील.
त्या अर्जुनला अगदी आजीसारखं सांभाळतील.
Okay, next.
कामं करतायत. कोणी राजकारणात गेलीये, कोणी कंपनीमध्ये, असं खूप मोठी मोठी माणसं झाली आहेत. आणि लीलाबाईंकडे काम करण्यासाठी, सॉरी, ते लोक पैसे देऊन मागे लागतात.
लीला. ओके, आता हे घ्या.
पर्यंत तर यायला हव्या होत्या, अजून कशा आल्या नाही? इथे जवळच्याच तर बंगल्यावर काम करतात त्या. आतापर्यंत तर यायला हव्या होत्या. मी त्यांना ह्या कामाविषयी बोलले होते, अजून कशा आल्या नाहीत त्या?
बघा, मनीकडे लुक गेला तुमचा. मनी तिकडे आहे. मनी म्हणत जरा जास्त तारीफ होतीये. कंटिन्यू. मग तुम्हाला आठवेल आई.
आई, माझी आई. मॅडम, मॅडम मला जाऊ द्या ना.
लीलाताई कधी पण येतील, पण प्लीज मला जाऊ दे ना, गावी माझी वाट बघत असतील.
लीला ते येतीलच एवढ्यात. गावी माझी वाट बघत असतील. मॅडम प्लीज मला जाऊ द्या ना.
इकडे शारी मॅडम उभी राहिल्या, अशी कशी जाऊ देईल?
असं का करताय तुम्ही? मला जाऊ द्या ना, गावी माझी वाट बघत असतील.
अहो, त्या म्हटल्यात नाही येत आहेत तर नक्की येतील.
त्या म्हटल्यात ना ते येणार आहेत, तर त्या नक्की येतील.
अगं पण तेवढं सरपोतदार बोलले, ती म्हणतायत तर येईलच, तुम्ही जा. धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब.
ओके, इथून रिहर्सल.
धन्यवाद साहेब. मी येऊ?
कुठे बाळाला घ्या, बाळ बाळाला घ्या.
बाळाला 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 घ्या.
एकदा बाळाला घेऊ का?
अच्छा, मी घेऊ? हां हां.
हां.
का?
हो. एक मिनिट हा.
अर्जुन
हां.
येते हं बाळा मी. आता तुझ्यासाठी एक आजी येणार आहेत सांभाळायला. त्या तुझी खूप छान काळजी घेतील हं. हं, मी येते हं.
ये. अर्जुन, अरे वा, मस्त खेळी खेळी करायची आता माझ्या बरोबर. चल.
अगं,
अरे पोरी, गॅप मध्ये गॅप मध्ये
अजून टायमिंग नाही होत.
घेणार घेणार मला अजून पुढे
गॅप जातोय, मध्ये गॅप
हा
पाहिजे मला.
जातोय.
तुम्ही काउंट घ्या ना.
हा चला.
चल मी काय काय काउंट देतो. रेडी? हा, एक दोन तीन.
अगं सांभाळ,
हे
पडलं, कानातलं पडलं.
हा, हे हे
घ्या. ये अर्जुन बाळा, चला आता मस्त खेळी खेळी करूया. हा,
वन, हा हे आता थ्री.
अगं सांभाळ.
यावरती
अगदी वेळेवर आलात लीलाबाई, नाही तर बाळ पडलं असतं.
I am sorry, माझा तोल गेला. खरंच thank you, तुम्ही आलात म्हणून आता अर्जुन पडता पडता वाचलाय.
एक करायचं का?
I am sorry, माझा तोल गेला. खरंच thank you, thank you so much, तुम्ही आलात म्हणून अर्जुन आता पडता पडता वाचलाय.
बाहेर रडतंय, बाहेर रडतंय, बाहेर रडतंय. बोल.
बघितलं, बाळ शांत झालं. आश्चर्य.
नाही नाही नाही, बोला.
मी सांगितलं होतं ना, त्याच ह्या लीलाबाई.
बाहेर रडतच आहे अजून. बोल.
काय झालं पोरा? हा हो, मीच लीलाबाई. मी तुझी काळजी घ्यायला आली ना. हाव, मीच लीलाबाई. आता तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाही हा. ही लीलाबाई तुला रडू देणार नाही, तुला काय बी होऊ देणार नाही. चालेल ना तुला?
नाही, तुझ्या आईसारखी काळजी कर.
हा, मी काळजी घेईन तुला, तुझ्या आईवानीच प्रेम करन.
सगळ्यांचा लुक.
सगळे उभे. सुजित बोलला तिकडं.
नाही थांब.
माझ्या कामच तेच आहे ना. आय आव ना मी.
हा आता हे दे ना.
आता ही लीलाबाई आली आहे ना, तीच तुझी काळजी घेईन. तुले एकदम तुझ्या आईवानी प्रेम करन. आहा, म्हणजे माझ्या काम तेच आहे ना. आय आव ना मी, बाळाची काळजी घ्यायचं माझ्या काम आहे.
हे उभेच शिल्पाताई सगळे.
उभे उभे उभे.
हो, पण मी मी- माझा रूप लुक रोहितकडे आणि याच्या तिवारीजींकडे.
तिकडे वरती बघा आता.
इथे बघू, हे एवढं वर नाही होणार.
हा. नाही.
फ्रेमचा कॉर्नर दिसतोय मला.
हा चल, ओके, तू बघतोय काउंटर. हा कंटिन्यू.
हिच्यापासून.
हाव की नाही बाळा? हा, काय नाव आहे तुय? हा, कसा शांत झाला तू? हा.
मी तुझी काळजी घेणार ना, चालेल ना तुला? चालेल ना?
आता
होय की नाही? मायापासून घे ऍक्शन.
चालल ना तुले? तुम्हाला बी चालल ना?
पुढचा क्यू. सुजित काय म्हणतो?
आता मी आली आहे ना, आता मीच तुझी काळजी घेईन. कसा शांत झाला, कसा शांत झाला. आता मी रोज तुझी काळजी घेईन. चालेल ना तुला? तुम्हाला बी चालेल ना? हं?
तुम्ही बोला.
साहेब, मॅडम, आता मी निघू ना?
या.
धन्यवाद.
इकडे इकडे.
इकडे बसलाय तिने लोकांचा. तेवढ्यात मनी निघाला तिकडनं, मनी एक्झिट झाला.
मनीषा, मनी एक्झिट झाला. मनी कुठे गेला अचानक? तिकडे गेला मनी.
तिकडे.
बाईकच्या जोरात मागं का गेला? काहीतरी गडबड आहे. जा निघ. इकडे हे लोक बोलले की चला आपण नाश्ता करूया. ते लोक बसले खाली, सगळे बसले. तू बाळासोबत खेळत खेळत आता इकडे पिशवी कुठे काय?
काय रे बा?
ओके.